नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत महाशिवरात्रीची पवित्र कथा, जी आपल्याला शिवभक्तीचे महत्त्व सांगते. या दिवशी महादेवाच्या उपासनेचा विशेष लाभ होतो. या कथेच्या श्रवण किंवा वाचनाने न कळत घडलेली सगळे पापे नष्ट होतात. चला या पवित्र प्रसंगाला उजाळा देऊया. विंध्य पर्वतात एक व्याध राहत होता. व्याध अर्थात शिकारी. तो हिंसक आणि निर्दयी होता. एके दिवशी नेहमीप्रमाणे शिकार करण्याच्या तयारीने तो जंगलात गेला. तो दिवसभर भटकत राहिला, पण त्याला काहीच शिकार मिळाली नाही. सूर्यास्तानंतर जंगलामध्ये दाट काळोख पसरला. आकाशात चांदण्या चमचमत होता. फिरत फिरत तो व्याध एका सरोवराच्या तीरावर आला. तिथे एका बेलाचा वृक्ष होता. शिकारीसाठी ती योग्य जागा आहे असे वाटून तो वृक्षावर चढून बसला. आकाराने धनुष्य ओढून त्यावर बाण लपवून तो येणाऱ्या सावजाचे लक्ष शोधू लागला. परंतु त्याच्या डोळ्यासमोर बेलाच्या डहाळा येत होता, त्यामुळे त्याला काही नेम साधता येईना. तेव्हा त्याने फांदीवरील बेलाचे पान तोडून खाली टाकायला सुरुवात केली. त्या बेलाच्या खाली ब्रह्मदेवाने स्थापन केलेले एक शिवलिंग होते. त्यावरती बेलाचे पाने पडू लागली आणि अशा प्रकारे व्याधाकडून नकळतच शिवरात्रीचे व्रत घडत होते. त्याला उपवास आणि जागरण घडले होते. त्याच्या जिभेला हर हर महादेव म्हणण्याचा चाळा लागला होता आणि शिवलिंगावर बेलाचे पाने पडून पूजनही घडत होते. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला. तेव्हा एक गर्भिणी हरिणी तिथे पाणी पिण्यासाठी आली. तिला दुरूनच दिसले की साक्षात एक मृत्यूचे रूप घेऊन व्याध आपल्या समोर बसला आहे. तेव्हा ती मनुष्यवाणीने व्याधाला म्हणाली, हे व्याधा, जेव्हा एक रथ भरून छोटे जीव मारले तेव्हा एक हरिण वधाचे पातक, शंभर हरिण वधले तर एक बैलाच्या वधाचे पातक, शंभर बैल मारले तर एका गोहत्येचे पातक, शंभर गोहत्या केल्या तर एका ब्राह्मणाच्या वधाचा दोष, शंभर ब्राह्मण वधाचे पातक म्हणजे एक स्त्रीवध आणि शंभर स्त्रियांच्या हत्येचे पाप एका गुरुच्या हत्याच्या पापाच्या शतपट असते. तर तू माझा अपराध नसताना एका गर्भिणी हरिणीला मारू नकोस. माझ्या उदरातील निष्पाप जीवाचा वध करून दोष घेऊ नकोस. मनुष्यवाणीतील बोलणाऱ्या हरिणीला बघून व्याधाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, मनुष्यवाणीने बोलून तू एवढे शास्त्र कसं काय सांगतेस? माझ्या कुटुंबातील लोक माझ्यावर उदरनिर्वाहासाठी अवलंबून आहेत. ते आज दिवसभर माझ्यासारखेच उपवासी आहेत, पण तरीही मला तुझ्याबद्दल करुणा उत्पन्न झाली. पण मला आधी हे सांग की तू पूर्वी कोण होतीस, तुला एवढं ज्ञान कोठून मिळाले, ते सर्व मला सांग. तेव्हा ती म्हणाली, पूर्वी देवदानवांनी केलेल्या समुद्रमंथनामधून जी चौदा रत्ने मिळाली त्यातील मी एक रंभा नावाची अप्सरा, जे एक रत्न म्हणून निघाले. माझ्या रूपावर देव ऋषी अनुरुक्त झाले. त्यांचे मनोरंजन करणे माझे काम होते. स्वर्गातील दिव्य भोग भोगून सौंदर्य आणि त्याने उन्मत्त होऊन मी शिवची भक्ती सोडली.
मी हिरण्य नावाच्या दैत्यासोबत राहू लागले. एकदा तो दैत्य मृगयेसाठी अरण्यात गेला. तेव्हा मला वाटले की या वेळेत मी शंकराचे दर्शन घेऊन यावे, म्हणून मी कैलासावर गेले. पण मला पाहताच भगवान श्री शंकर क्रोधित झाले. माझ्याकडून घडलेले अपराध आणि त्यांची शिक्षा म्हणून त्यांनी मला शाप दिला की तू अत्यंत पापिणी असलेली मृत्यूलोकात हरिणी म्हणून जन्म घेशील आणि तुझ्या सख्याही आणि हिरण्य राक्षस मृग होऊन तुमचा पती होईल. हे ऐकून मी घाबरले आणि मी महादेवांची क्षमा याचना मागितली आणि त्यांना ओशाप देण्याची प्रार्थना केली. तेव्हा त्यांनी ओशाप दिला की बारा वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही माझ्या चरणी याल. त्यामुळे मला हरिणीचा जन्म मिळाला. पण माझा प्रसूती काळ जवळ आला, त्यामुळे मी ठिकाणावर जाऊन गर्भ ठेवून येईल. त्यानंतर तू माझे प्राण घेतले तरी चालतील. पण व्याधाला तिच्यावर विश्वास बसेना. व्याध म्हणाला की तू महापापांचे उच्चारण करून शपथ घे, मग मी तुला जाऊ देतो. त्यावर हरिणी म्हणाली, जर मी दिलेला शब्द मोडला तर मला ब्रह्महत्येचे पाप लागो. जो मनुष्य ब्राह्मण कुळात जन्म घेऊन वेदशास्त्र शिकत नाही, सत्य आणि पवित्र यांपासून वर्जित असतो, त्याचे पातक माझ्या माथी पडो. देवळात स्त्रीबरोबर व्याभिचार करणाऱ्यांचे पाप मला लागो. व्याधा, तुला वचन देऊन जर मी नाही आले तर सर्व पापे मला लागो. मी खोटे बोलले तर शिवपूजेचा अपहार केला असे होईल. तिचा तो निर्धार आणि शपथ ऐकून व्याधाच्या मनात विश्वास निर्माण झाला. तो तिला म्हणाला, हे पतिव्रते, तू आता जा. त्यानंतर हरिणी पाणी पिऊन गेली. व्याध पुन्हा बेलाचे पाने तोडून खाली टाकू लागला. त्याचबरोबर तो शिवस्मरण करत होता. त्याला नामस्मरणाची गोडी लागली होती. रात्र संपत होती तरी कोणी येत नव्हतं. तेव्हा दुसरी एक हरिणी तिथे आली आणि पाणी पिऊ लागली. तिला पाहून व्याधाने आपले धनुष्य सज्ज केले. पण हरिणी म्हणाली, व्याधा, माझ्यावर दया कर. पतीला भेटण्याची इच्छा मला आहे. ती माझी इच्छा पूर्ण झाली की मी त्वरित येईल. व्याधाला नवल वाटले की ही सुद्धा मनुष्यवाणीत बोलत आहे. त्याने विचार केला की ही सुद्धा ज्ञानी दिसते. तेव्हा व्याध म्हणाला, महाशपथ घेऊन जा. तेव्हा हरिणी म्हणाली की मी जर असत्य बोलत असेल तर देवाचे मंदिर भग्न करणारे, गुरूंची निंदा करणारे, मद्यपी, दुराचारी, युद्धातून पळून जाणारा क्षत्रिय, दुसऱ्याच्या उपजीविकेचे साधन नष्ट करणारा, संत भक्त यांचा द्वेष करणारा, दुराचारी, दुष्ट स्त्री या सर्वांचे पाप मला लागू. मी जर पतीला भेटून लवकर नाही आले तर ही सगळी पापे मला लागो. व्याध म्हणाला, ठीक आहे, तू ज्ञानी दिसतेस, घरी जाऊन लवकर ये. ती गेल्यावर एक हरिण पाणी पिण्यासाठी सरोवरावर आले. व्याधाने बघितले आणि तो शिकार करण्यास सज्ज झाला.
तेव्हा हरिण म्हणाला, हे व्याधा, माझ्या पतिव्रता स्त्रियांना मी विचारून येतो. तुला दिलेले वचन जर मी नाही पाळले तर कीर्तनात विघ्न आणणाऱ्यांचे निर्वंश होतो, क्षुद्रकर्म करणारा नरकात जातो, आई वडिलांचा द्रोह करणारे व्याधिग्रस्त होतात, देवळे फोडणारे, भगवान शंकरांचे पिंड फोडणारे, देवाचे अलंकार चोरणारे पंडुरोगी होतात, मित्रद्रोह, आई वडिलांची हत्या, विश्वासघात या सर्वांना जी पापे लागतात ती मला लागो. अशा प्रकारची अनेक पापे जर मी वचनभंग केले तर मला लागो. तसं म्हणून तो हरिण गेला. व्याधाला आता शिवनामाची गोडी लागली होती. त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले, कंठ दाटून आला. त्याच्या हातून शिवपूजन तर घडतच होते. रात्र संपत होती. तेवढ्यात एक तिसरी हरिणी आली. व्याध म्हणाला, हिची तरी शिकारी करावी. तेवढ्यात हरिणी बोलली, हे व्याधा, मला मारू नकोस, माझे बाळ घरी आहेत, त्याला स्तनपान करून मी परत येते. मी वचन मोडले तर मला अनेक महापापे लागतील. तेव्हा व्याध म्हणाला, तू निशंक हो आणि आपल्या बाळाला स्तनपान करू नये. मग पहिली हरिणी प्रसूती झाली, दुसरी हरिणी आपल्या पतीला भेटली. मग हरिण आणि तीन हरिणी व त्यांचे पाडसे व्याधाकडे आले व प्रत्येकजण माझी शिकार आधी कर असे म्हणू लागली. ते बघून व्याधाच्या डोळ्यात पाणी आले. त्याने बघितले की त्यांच्यात किती प्रेम आहे. तो झाडावरून उतरून खाली आला. तो म्हणाला, तुमच्या मुखातून निरूपण ऐकून माझे जीवन पावन झाले. आता तुम्हीच माझे माता पिता आणि गुरु आहात. शिवपदी पोहोचण्याची मला ओढ लागली आहे. आणि त्याच क्षणी आकाशात गडगडाट झाला आणि हरिणांचे शरीर दिव्य झाले. व्याध त्यांना नमस्कार करीत शिवहरी मंत्र म्हणू लागला. त्याचा देह शिवगणासारखा झाला. मृगांना तारामंडळात स्थान मिळाले आणि साक्षात महादेव तिथे प्रकट झाले आणि व्याधाला सुख समृद्धीचे वरदान दिले आणि त्याला गुह नाव दिले. गुह आणि श्रीराम यांच्या मैत्रीचं अद्वितीय उदाहरण रामायणात आपल्याला दिसते. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका.